नमस्कार रसिक श्रोते हो, आज बऱ्याच दिवसांनी, खरं तर खूप महिन्यांनी असं म्हणायला हरकत नाही, तुमच्यासमोर एक असं ऑडिओ बुक कथा मी सादर करणार आहे. ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला अशाच अजून कथा ऐकायच्या असतील तर तसंसुद्धा कथेची नावं कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला छान छान कथा तुमच्यासाठी सादर करता येतील. तर आजची ही जी कथा आहे ना, ती खरंच एक आगळी वेगळी कथा आहे. ही कथा लिहिली आहे प्रियांका सुभा कस्तुरी यांनी. कथेचं नाव आहे रेशीमगाठ. सुरुवात करूया आजच्या या कथेला. रेशीमगाठ. सविताबाई आजही नारायणराव आणि स्वयं या दोघांमधला पूल होऊन मध्ये उभ्या राहिलेल्या. तसा नेहमी नारायणरावांचा शब्द घरात शेवटचा हा अलिखित नियमच होता. पण आजच घरातील वातावरण थोडं तंग होतं. त्यांनी स्वयंला मी बोलते अशी खूण केली आणि नारायणरावांकडे बघत काहीतरी बोलायचं म्हणून अदबीनं बोलल्या, नाना, झाला पेपर वाचून? त्या मायलेकाची खुणवाखुणव पाहिलेले नारायणराव पेपर वाचतच स्पष्टपणे बोलले, सरळ कामाचं बोला. त्यांचं नेहमीसारखं रुक्ष बोलणं ऐकून स्वयंने सविताबाईंकडे रागाने पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावरच्या रेषा पाहून सविताबाईंनी त्याला शांत रहा असं हाताने खुणावलं आणि सविताबाई नारायणरावांना पुन्हा अदबीनं बोलल्या, नाना, स्वयंला थोडं तुमच्यासोबत बोलायचं होतं. नाना पुन्हा पेपरमध्ये बघतच वरच्या सुरात बोलले, मग त्यालाच बोलू द्या. सविताबाईंनी स्वयंला बोलायला खुणावलं तसा स्वयं शांतपणे बोलला, नाना, तुम्ही काल आईजवळ माझ्या लग्नाचा विषय काढलेला? नारायणराव पेपरमध्ये बघत त्याच पट्टीत बोलले, आता कमावते झालात, वेळेत दोनाचे चार हात झालेले चांगले. कामाशिवाय आपल्या काकांसोबत न बोलणारा स्वयं आज ठामपणे बोलला, मग ठीक आहे, मला तुमच्यासोबत बोलायचंय. बोला. स्वयंने डोळे बंद केले आणि दीर्घ श्वास घेत एका दमात बोलला, माझं एका मुलीवर प्रेम आहे आणि आम्ही लग्न करण्याचा निर्णय घेतलाय. त्याचं बोलून झाल्यावर पेपरची घडी जराशी हलल्यासारखी सविताबाईंना वाटली. नारायणराव गंभीरपणे बोलले, याला बोलणं नाही, सांगणं म्हणतात. असो, मुलगी कोणत्या घराण्याची?
स्वयं सविताबाईंकडे बघून बोलला, शहनाज माझी मैत्रीण आहे. शहनाज हे नाव ऐकताच नारायणरावांच्या कपाळावर आठी आली. ते पेपरची घडी घालत स्वयंकडे बघत रागात बोलले, म्हणजे आता घरात आरतीच्या ऐवजी नमाज ऐकायला लागणार तर? स्वयं काही बोलला नाही, पण त्याच्या डोळ्यांतून विद्रोह नारायणरावांना दिसत होता. नारायणराव रागात बोलले, मला हे मान्य नाही. प्रेमाला विरोध झालेला सहन न झाल्याने स्वयं रागात बोलला, तुम्ही माझं आयुष्य कंट्रोल करण्याचा प्रयत्न करू नका नाना. स्वयंमध्ये वाढलेला आवाज पाहून सविताबाई मध्येच रागात बोलल्या, स्वयं काय बोलतोयस तू? स्वयं पुन्हा रागात बोलला, खरं तेच बोलतोय आई. लहानपणापासून नानांनी हेच केलं. प्रत्येक वेळी त्यांची मनमानी आणि आजही ते तेच करतायत. बाप नाही येत माझा, चुलता आहे. जर आज बाबा असते ना तर ते नक्कीच माझ्या बाजूने उभे राहिले असते. त्याच्या बोलण्याने नारायणराव दुखावले. ते रागात ओरडले, स्वयं. स्वयंचाही पारा चढलेला. तोही रागात बोलला, प्रेम म्हणजे काय हे तुमच्यासारख्या माणसाला कधीच कळू शकत नाही नाना. कधीही कामाशिवाय दोघांमध्ये संवाद व्हायचा नाही आणि आज झाला तो या टोकाचा. स्वयंचं बोलणं नारायणरावांना आतपर्यंत टोचलं. डोळ्यात पाणी येण्या अगोदर त्यांनी चपला अडकवल्या आणि घराबाहेर पडत जड स्वरात बोलले, जरा पाय मोकळे करून येतो. पाठमोऱ्या नारायणरावांना पाहून स्वयं रागाने बोलला, इतका महत्वाचा विषय चालू असताना या माणसाला पाय मोकळे करायची पडलीये. पाहिलंस किती स्वार्थी आहेत नाना. भूतकाळ नजरेसमोर येऊन सविताबाईंचाही पारा चढलेला. त्या स्वयंवर रागावल्या, स्वयं बास, खूप बोललास. तू तू आई आहेस ना माझी, मग तू तू घे ना निर्णय माझ्या लग्नाचा. तुझा निर्णय मला मान्य असेल, पण नानांचा निर्णय मला मान्य नाही. स्वयंही रागात बोलला आणि टाय आपटत त्याच्या खोलीत गेला. 20-25 मिनिटांनी दरवाजा वाजला. सविताबाईंनी दरवाजा उघडला. शहनाज आतमध्ये येत बोलली, काय झालं काकू, आज घरी बोलवलं, तेही अर्जंट? नाही म्हणजे याआधी आपण बाहेर भेटायचो ना, म्हणून विचारलं. सविताबाई तिला काहीही न बोलता तिच्या हाताला धरून स्वयंच्या खोलीत घेऊन गेल्या. स्वयं शहनाजला पाहून आश्चर्याने बोलला, तू इथे? शहनाज गोंधळून बोलली, मला काकूंनी बोलावून घेतलं. काय झालंय नक्की? सविताबाई शांत पण गंभीर स्वरात बोलल्या, तुम्ही दोघांनी लग्नाचा निर्णय घेतला आहात तर मला तुमच्या दोघांसोबत सुद्धा बोलायचंय.
बरोबर बोललास तू स्वयं. तुझे काका खूप स्वार्थी आहेत, पण ते किती स्वार्थी आहेत हे आज मी तुला सांगते. माझ्या आणि तुझ्या बाबांच्या लग्नाला दोन्ही घरच्यांचा विरोध होता. तेव्हा मोठा भाऊ म्हणून तुझ्या काकांनी म्हणजेच नानांनी आमची जबाबदारी घेतली आणि स्वतःच्या आधी लहान भावाचं लग्न लावून दिलं. आमच्या लग्नाला 4-1 वर्षे झाल्यानंतर जेव्हा तू 2 वर्षाचा होतास तेव्हा तुझ्या काकांचं लग्न ठरलेलं. पण सविताबाई बोलता बोलता थांबल्या. डोळ्यातलं पाणी पुसत त्या रडवेल्या आवाजात बोलल्या, पण पण तेव्हा तुझ्या बाबांचा अपघात झाला. आपल्या दोघांची जबाबदारी नानांवर आली. त्यांची ऑफिसमध्ये कारकुनाची नोकरी, पगारात 2 कुटुंबाचं भागणार नव्हतं. तेव्हा तेव्हा त्यांनी स्वतःचं लग्न न करण्याचा निर्णय घेतला. सविताबाई बोलता बोलता पदराने डोळे पुसत होत्या. स्वयं आणि शहनाज तर आश्चर्याने ऐकत होते. हे काका त्यांना नव्याने कळत होते. सविताबाई रडत आणि थोड्याशा रागात बोलल्या, बरोबर बोललास तू स्वयं. स्वार्थी बोललास ना तू नानांना. तुम्ही आमच्यासाठी इतका मोठा निर्णय घेऊ नका. तुम्ही लग्न करा, आमचं आम्ही बघू, हे मी नानांना पोटतिडकीने सांगत होते. पण तो स्वार्थी माणूस काय म्हणाला माहितीये? तो म्हणाला, भावनेपेक्षा कर्तव्य मोठं असतं सविता, आणि तुम्ही दोघेही माझी जबाबदारी आहात. आता तुमची जबाबदारी हेच माझं कर्तव्य. फक्त फक्त आपल्या दोघांसाठी तो माणूस आयुष्यभर अविवाहित राहिला. त्या माणसाला तू स्वार्थी बोलण्या इतका मोठा झालास? अरे फक्त जन्म दिल्यानेच बाप होता येतं का? स्वयं आजपर्यंत या सगळ्यापासून अनभिज्ञ होता. काकांचं हे नवीन रूप पाहून त्याच्या डोळ्यातून अपराधीपणाचे अश्रू वाहू लागले. स्वयं सविताबाईंचे हात हातात घेऊन रडवेल्या आवाजात बोलला, I am sorry आई, मला माहिती नव्हतं. मी काय बोलू मला कळेना, पण मला खूप गिल्टी वाटतंय. प्लीज प्लीज मला माफ कर. खूप मोठा झालास ना तू? प्रेमाचा अर्थ कळायला लागला ना तुला? प्रेम कशाला म्हणतात माहितीये? सविताबाई डोळे पुसत रागात बोलल्या, खरं प्रेम केलंय ते तुझ्या काकांनी. जिच्यावर जीवापाड प्रेम केलं तिच्यासोबतचं लग्न मोडलं फक्त तुझ्यासाठी, माझ्यासाठी. आणि ती मुलगी कोण आहे माहितीये? स्वयं आता पूर्ण शॉक झालेला. त्याने डोळे पुसत विचारलं, कोण? तुझ्या प्रत्येक वाढदिवसाला केक घेऊन येणारी नीता मावशी. वर्षातून एकदाच ते भेटतात, तेही तुझ्या निमित्ताने.
सविताबाई रागात बोलत असल्या तरी त्यांचे डोळे थांबायला तयार नव्हते. नीता मावशी? पण ती तर तुझी मावस बहीण. स्वयं तोंडातच पुटपुटला. नाही, माझी कोणी नाही. ठरलेलं लग्न मोडल्यानंतर ती सुद्धा तुझ्या नानांसारखी अविवाहित राहिली. लग्न न करण्याच्या काकांच्या निर्णयाचा मान ठेवत आजपर्यंत तिने मूकपणे त्यांची साथ दिली. आपल्या अडीनडीला ती नेहमी उभी राहिली आणि तू तू त्यांना प्रेमाचा अर्थ शिकवणार? स्वयं आता पूर्ण कोसळला. अपराधीपणाची भावना त्याला पोखरून काढत होती. तो गुडघ्यावर बसून रडू लागला. I am sorry, I am sorry I, I am sorry. तो इतकंच बडबडत होता. माफी माझी नाही, तुझ्या काकांची माग, ज्यांना तू दुखावलंस. सविताताई रडत तरीही रागात बोलल्या आणि बाहेरून आवाज आला, चहा मिळणार आहे की तोही बाहेरूनच घेऊ? सविताबाई डोळे पुसत लगबगीने किचनमध्ये जात बोलल्या, आणते हा. थोड्या वेळाने शहनाज चहा घेऊन नारायणरावांसमोर आली. ती हसत बोलली, काका चहा. समोर नाकीडोळी नीटस चुणचुणीत हसऱ्या चेहऱ्याची मुलगी पाहून नारायणराव बशी हातात घेत हलकेच हसत बोलले, मी ओळखलं नाही तुला. शहनाज हसत बोलली, पण मी चांगलंच ओळखते तुम्हाला. नारायणराव औपचारिकता दाखवत बोलले, हो का? तू उभी का? बस ना. बाबा काय करतात? बाबांचं मेडिकल आहे. आणि आई? आई गृहिणी आहे. छान. तू काय करतेस? मी सुशिक्षित बेरोजगार आहे, त्यामुळे वस्तीतील मुलांना फावल्या वेळेत शिकवते. शहनाज हसत बोलली. खूप मोठं काम करतेस मुली. फक्त ते फावल्या वेळेत करतेस तेच ठराविक वेळेत नित्यनेमाने करत जा, म्हणजे तुला त्याचं समाधान मिळेल आणि तुझ्या पदरी पुण्य पडेल. पण नारायणराव बोलता बोलता थांबले. त्यांनी चहाचा एक घोट घेतला. पण काय काका? नारायणराव गंभीर स्वरात बोलले, पण आयुष्यभर दुसऱ्याचा विचार करू नको, स्वतःचाही विचार कर, नाहीतर फक्त यातना मिळतील. बोलता बोलता नारायणरावांचे डोळे ओलावले आणि आवाज कातर झाला. हे सगळं ऐकणारा स्वयं त्याच्या खोलीतून बाहेर आला आणि खुर्चीवर बसलेल्या नारायणरावांचे पाय पकडून रडवेल्या स्वरात बोलला, नाना, नाना, I am sorry. मला खरंच माफ करा. मी तुम्हाला खूप दुखावलं. तो अपराधीपणे रडू लागला. नारायणरावांनी पटकन कपबशी बाजूला ठेवली आणि त्याला उठवत बोलले, अरे अरे तू रडू नको, तू शांत हो आधी बरं. स्वयं अपराधीपणे बोलला, नाही काका, मला खूपच गिल्टी वाटते, प्लीज प्लीज मला माफ करा. नारायणराव त्याचे डोळे पुसत हसत बोलले, तुला तुझी चूक कळली यातच सगळं आलं, तू शांत हो बरं.
स्वयं नारायणरावांचे हात हातात घेऊन शहनाजकडे बघत बोलला, काका, ही मुलगी म्हणजेच शहनाज. नारायणराव तिच्याकडे बघून आश्चर्यपणे बोलले, अरे पण ही तर अस्सलखीत मराठी बोलते. तिचा जन्म इथलाच. असो, पण काका मी शब्द देतो तुम्हाला, तुम्हाला मान्य नसेल तर मी तिच्याशी लग्न करणार नाही, पण मी दुसऱ्या कोणासोबतही लग्न करू शकत नाही. त्याचं बोलणं ऐकून शहनाजच्या डोळ्यात पाणी आलं. स्वयं तिच्याकडे बघत बोलला, सॉरी शहनाज, प्लीज मला समजून घे. शहनाज डोळ्यातील पाणी पुसत बोलली, तुझा निर्णय मला मान्य असेल. नारायणराव स्वयंचे डोळे पुसत हसत बोलले, तुला सॉरी बोलायची गरज नाही स्वयं. मघाशी मी जे बोललो ते रागात बोललेलो, पण काही झालं तरी एकटेपणाचं जे दुःख मी भोगलं तेच दुःख मी तुझ्या वाट्याला कसं बरं येऊ देईन? म्हणजे? स्वयंने कळून विचारलं. नारायणराव हसत बोलले, म्हणजे अरे प्रेमापेक्षा दुसरा कोठा धर्म मोठा आहे. मला तुमच्या दोघांचंही लग्न मान्य आहे. पुढच्याच महिन्यात आपण तुमच्या दोघांच्याही लग्नाचा बार उडवून देऊया आणि लग्नाची बोलणी उद्याच करूया. वातावरण लगेच बदललेलं. सविताताई, स्वयं आणि शहनाज तिघेही हसायला लागलेले. स्वयंने आनंदाने काकांना आयुष्यात पहिल्यांदा मिठी मारली. काका सुद्धा त्याचा खांदा थोपटत म्हणाले, आता मोठा झालास तू, लग्न ठरलं तुझं. स्वयं बाजूला होत म्हणाला, काका आजपर्यंत तुम्ही आमच्यासाठी जगलात, परंतु आजपासून तुम्ही फक्त तुमच्यासाठी जगायचं. नारायणराव हसत बोलले, अरे आता हे काय वय आहे का माझं? स्वयं हसत बोलला, <laughs> अजून 40तले वाटता and age is just a number. ते काही नाही, तुम्ही घरची सगळी जबाबदारी माझ्यावर खांद्यावर टाकून आजपासून फक्त स्वतःसाठी जगायचं. बरोबर बोलतोय नाही? सविताताई हसत बोलल्या, अगदी बरोबर बोललास. अरे काय चाललंय काय तुमचं? आता मी लहान आहे का? नारायणराव हसले. शहनाजने सविताताई आणि स्वयंला एका बाजूला नेलं. 2-3 मिनिटं तिघांनी चर्चा केली आणि नारायणरावांसमोर येऊन स्वयंने निर्णय ऐकवला, नाना, पुढच्या महिन्यात एक नाही 2 लग्न होतील. नारायणरावांनी गोंधळून विचारलं, दुसरं लग्न कुणाचं? दुसरं लग्न माझ्या नानांचं आणि नीता मावशीचं. नारायणरावांच्या डोळ्यात पाणी आलं. ते भावूक होत बोलले, हे काय वय आहे का आमचं? आणि समाज काय बोलेल? नको नको, उगाच काही नको ते नको. स्वयं त्यांचे डोळे पुसत रडवेल्या आवाजात बोलला, नाना, आजपर्यंत आमच्यासाठी तुम्ही जगलात, पण आजपासून तुम्ही फक्त तुमच्यासाठी जगायचं. आयुष्य एकदाच मिळतं आणि आयुष्यात कोणत्याही टप्प्यावर जर नव्याने जगण्याची संधी मिळाली ना, तर त्या संधीचं नेहमी स्वागतच करायचं.
नारायणराव स्वयंला गहिवरून मिठी मारत म्हणाले, आज खऱ्या अर्थाने तू मोठा झाला स्वयं. एका महिन्यानंतर कुलकर्णींच्या घरात एकाच दिवशी दोन नववधूंनी प्रवेश केला. सौभाग्यवती शहनाज स्वयं कुलकर्णी आणि सौभाग्यवती नीता नारायण कुलकर्णी. त्या एका निर्णयामुळे नारायणराव आणि नीता या दोघांचंही सुनसान आयुष्य पुन्हा बहरलं. त्यांच्या प्रेमाची तपश्चर्या जणू फळाला मिळाली. आयुष्याच्या कोणत्याही टप्प्यावर मिळालेली संधी ही संधीच असते. तिचं स्वागत केलं तर आयुष्य पुन्हा बहरतं, हो की नाही? रसिक हो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कथांची नावं सजेस्ट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि हो, असंच छान छान प्रेम देत राहा, नवनवीन संधी देत राहा. Thank you.